मित्रांनो, मी सचिन कापुरे आणि आज आपण वाचवणार आहोत गवत्या या सापाला. तर बघूया.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहे आझादनगर लोणारमध्ये, जिल्हा बुलढाणा. त्यांना काम करताना एक साप दिसलेला आहे. हिरव्या रंगाचा आहे म्हणतात साप. आत तो बऱ्याच वेळा
पळत नाही तो. मी धक्का मारला त्याला.
फसलेला आहे तो.
बऱ्याच वेळा काही साप आपल्या भक्ष्य शोधण्यासाठी एखाद्या छोट्या होलमध्ये चालल्या जातात व त्यामध्ये भक्ष्यही खातात, परंतु मग त्यांना वापस येण्यासाठी जागा नसते व ते तसेच अडकून जातात.
वरतून कोरत
कारण समोरच्या पोटाच्या भागामध्ये जे अन्न असते ते त्यांना मागे येताना ते छोट्या होलमध्ये ते अडकून जाते. तर आपण आता त्याच्यासाठी थोडी जागा बनवतो आहे. थोडीशी मोठी जागा जर त्याला मिळाली तर त्याला तिथून बाहेर निघता येईल, परंतु त्याला इजा न होऊ देता आपल्याला त्याला बाहेर काढायचं आहे. तर असे प्रयत्न आमचे चालू आहे. छोटा खिळा व त्याला जे छोटं छोटं सिमेंटचं प्लॅस्टर आहे ते काढून आपण त्याला छोटी छोटी जागा बनवत आहोत. गवतासारखा हिरवागार दिसत असल्यामुळे या सापाचे नाव गवत्या पडलेले आहे. याला इंग्लिशमध्ये Green keel back असेही म्हणतात. सुंदरसा व गरीब साप हा असतो. जेव्हा हा साप लहान असतो तेव्हा त्याच्या डोक्यावर एक काळा डाग असतो व अंगावर पट्ट्याही असतात. परंतु जसा जसा हा साप मोठा होतो तसं त्याच्या अंगावरचे जे डोक्यावरचे काळे जो ठिपका आहे तो निघून जातो व हा पूर्णपणे ग्रीन होतो, हिरवा होतो. बेडूक हे त्याचे मुख्य अन्न आहे. व बेडूक खाण्यासाठीच हा पाण्याच्या जवळ गवतांमध्ये फिरत असतो.
शाबास, very good. Come on, come on, come on, good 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 one, very good. शाबास, आजा बेटा, आजा आजा आजा.
जशी जागा मोठी केली तसाच तो बाहेर यायला लागला व त्याला बाहेर येणे सोपे आले व त्याची या होलमधून सुटका झाली.
शाबाश शाबाश शाबाश. Wow, what a beauty सरजी.
गवत्या साप, मराठी नाव गवत्या, हिंदीमध्ये हराडोरिया आणि इंग्लिशमध्ये Green keel back ह्या सापाचं नाव आहे. दिसायला अतिशय सुंदर, हिरवागार असल्यामुळे खूपच छान सुंदर दिसतो हा.
धूप में आओ.
आता फोकस करेल, छान दिसेल एकदम.
लिप्स जे आहेत ते थोडेसे पिंक कलरचे दिसतात. जो जबड्याच्या खालचा भाग आहे, दिसायला अतिशय सुंदर असलेला गवत्या साप बऱ्याच वेळेला नागासारखा बिहेव करतो. मानेखालचा भाग जो आहे तो चपटा करून स्वतःला मोठा दाखवण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे ह्याला हरानाग सुद्धा म्हणतात. मुख्य खाद्य जे आहे ते बेंडकोळी. त्यामुळे जिथे कुठे पाणी आहे, जिथे कुठे बेंडकोळे आहेत, अशा ठिकाणी हा साप शंभर टक्के असतो. गवत्या साप बिनविषारी, Green keel back, Hindi नाव हराढोरिया, मराठीमध्ये गवत्या. देऊयात त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात लवकरच सोडून. हे आहेत मोबिन भाई, बोलो कैसा दिखा.
धन्यवाद.
अरे ये काम कर रहे थे तो आदमी दिखा था उसको.
नाही नाही ना,
हम्म. सांग ना, काय करत होता?
आम्ही काम करत होतो, पण आम्हाला तिथं साप दिसलाय, तर त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला बोलवलं आहे.
हम्म. हम्म.
आमच्या मालकाला सांगितलेलं होतं, आमच्या माणसांना फोन लावून बोलवलेलं आहे.
हम्म. बर, तर आता इथून पुढे तुम्ही काम करताना कुठे साप जर दिसला तर त्याला न मारता
बस ठीक आहे. हां
बेंडकोळी खाल्लेली आहे त्यांनी, बाहेर काढतो.
हां तर यांना कॉल करायचा आणि सांगायचं की साप निघाला म्हणून.
हां हां बरं ठीक आहे, चालेल.
हे कुठलाही सामान उचलताना डायरेक्ट हात घालायचा नाही, त्याच्यात साप लपून बसलेले असतात बरेचदा.
नाही ना, बरं बरं ठीक,
थोडंसं आधी हलवायचं, त्याच्यानंतर उचलायचं, म्हणजे काही असेल तर त्याच्यातून निघून जातं.
बरं बरं
नाहीतर
नहीं नहीं, सही है, सही है, तुम्हारा बोलना बिल्कुल सही है.
काय अडचण नाही.
सांप खुद होके कभी काटता नहीं.
हाँ हाँ.
अगर गलती से उसके ऊपर पैर दे दिए तो सांप काटेगा, नहीं तो अगर कहीं ऐसा छुप के बैठे और तुमने डायरेक्ट अगर हाथ डाल दिया तो सांप एक सौ एक टक्का काटता.
बरं बरं ठीक आहे, ठीक आहे. कारण आमच्या मालकाला, आम्हाला घरमालकाला सांगणं ते जरुरी होते ना.
छोटासा बेंडूक दिसतोय वर.
एवढं काही दिसत नाही पण मला.
हे आता तोंड उघडलं होतं ना त्यांनी थोडं.
हम्म.
जाऊ दे, कर पॅक.
हम्म.
ओमेट करायलाच नको, कारण त्याला खायलाही तेवढं.
नमस्कार मित्रांनो, हा मोमीन शेख आझादनगरमध्ये पकडलेला गवत्या साप आपण आता याला याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडत आहोत. सुंदर असा कलर या सापाचा दिसतोय आणि अत्यंत गरीब हा साप असतो. हा कधी चावल्याची अशी घटना मी ऐकलेली नाहीये. गरीब जातीचा साप असतो आणि नागासारखी हा मान काढायलाही शिकलाय. आता फणा काढतोय थोडासा. तर आपण याला याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण सोडून देत आहोत.
तर मित्रांनो, आपण याला जीवदान दिलेलं आहे व आपण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मी सचिन कापुरे, लोणार.